इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर bus stop, Nashik road.
Satpur M I D C परिसरातील एस आय ग्राउंडसमोर रेणुका लॉजिस्टिक येथे आज सकाळच्या सुमारास कंपनीतील कर्मचाऱ्यांचा अंतर्गत वादाचा भडका उडाल्याचं दिसून आलं. रेणुका लॉजिस्टिक या कंपनीमधील काही व्यावसायिकांचा आपापसातील वादाचं रूपांतर थेट ऑफिस आणि गाडी फोडण्यामध्ये झाल्यामुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले. यावेळी घटनास्थळी सातपूर पोलीस तात्काळ दाखल झाल्यामुळे हा संपूर्ण प्रकार आटोक्यात आलेला होता. वादाचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलिसांच्या वतीनं चौकशी सुरू आहे. हा वाद कशामुळे झाला याचा देखील पुढील शोध सातपूर पोलीस घेत आहेत. या संपूर्ण घटनेची माहिती कंपनीतील कर्मचारी सुनील घुगे यांनी दिली आहे.
भाऊ नमस्कार, काय झालं आपलं ते रेणुका लॉजिस्टिक काय प्रकार घडलाय? काय तोडफोड झाली काय सांगा?
नमस्कार सर, मी या ठिकाणी रेणुका लॉजिस्टिकमध्ये कर्मचारी आहे.
काय नाव आपलं?
अ, माझं नाव सुनील घुगे.
ओके.
मी या ठिकाणी <clears throat> एक सर्वेश अ, सानप नामक व्यक्ती या ठिकाणी येऊन अ, आमच्या ऑफिसची त्यांनी तोडफोड केलेली आहे. आमच्या अंतर्गत व्यावसायिक वादामध्ये अंबडमध्ये आमचे अ, काही कर्मचारी कामानिमित्त गेलेले असताना तिथं त्याचे वडील अ, सचिन सानप यांनी आमच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर ते इथं ऑफिसला आले. इथं ऑफिसला आल्यानंतर आमच्या अ, मालक लोकांना त्यांनी दमदाटी केली. त्यासोबत त्याच्या हातामध्ये रॉड वगैरे होते मारण्यासाठी. ते मारत असताना आमच्या अ, कर्मचाऱ्यांनी बचावासाठी अ, हे केलं, अ, त्याला अ, बाजूला केलं. बाजूला केल्यानंतर अ, सर्वेश सानप नामक व्यक्ती नंतर परत आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जबाब देण्यासाठी गेलो, तक्रार देण्यासाठी, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा अ, सर्वेश सानप इथं या ठिकाणी आला व अ, इथं या- तुम्ही बघू शकता का अं, पूर्ण ऑफिसची त्यांनी तोडफोड केलेली आहे. त्यासोबत आमच्या कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी, म्हणजे मी स्वतःच अ, त्याला सांगत होतो, समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यांनी कुठलीही त्याची मानसिकता समजून घेण्याची नव्हती. आम्ही त्याला सांगितलं की आम्ही तुला सीसीटीव्ही फुटेज वगैरे सर्व काही दाखवायला तयार आहे, तू शांत घे. पण त्यांनी आमचं कुठल्याही प्रकारचं ऐकलं नाही. हातात त्याच्या दोन्ही अ, हातोड्या वगैरे होत्या. मला तर त्याने अक्षरशः डोक्यात हातोडी मारण्याचा प्रयत्न केला. मी थोडक्यात बचवलं त्याच्यातून. आणि आमच्या ऑफिसमध्ये अशी पाच दहा हजार रुपये किरकोळ रक्कम आम्ही मेंटेनन्ससाठी ठेवलेली असते, तर ती पण अ, गायब केलेली आहे इथून.
अधिक तपास पोलिसांच्या वतीनं सुरू असून या घटनेत चारचाकी वाहनाचे मोठे, कंपनीच्या कार्यालयाचे मोठे नुकसान झालेले असून चौकशी सुरू आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.